लोकशाहीची जननी असणाऱ्या भारतातल्या लोकशाहीचा गाभा हा पाश्चात्य लोकशाहीपेक्षा वेगळा असून हे वेगळेपण आपल्याला संविधानातून समर्थपणे व्यक्त होतं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. आज प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला त्यांनी राष्ट्राला संबोधित केलं तेव्हा त्या बोलत होत्या. अमृतकाळ साजरा करत असलेल्या आपल्या देशाला प्रजासत्ताक म्हणूनही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या काळात अनेक अडचणींवर मात करून आपण या मुक्कामी पोचल्याचं पाहून अभिमान वाटतो, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. संविधानातल्या तत्वांचं तंतोतंत पालन करणं हे प्रत्येक नागरिकाचं परम कर्तव्य आहे, असं त्या म्हणाल्या. बहुआयामी विविधता असणाऱ्या भारतात एकशे चाळीस कोटी भारतीयांना एक कुटुंब म्हणून जगण्यासाठी एकत्र आणण्याचं काम संविधानानं केल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं.
हमें अपने देश को नई ऊंचाइयों तक ले जाने का सुनहरा अवसर मिला है. हमारा लक्ष्य को प्राप्त करने के लिए प्रत्येक नागरिक का योगदान महत्वपूर्ण होगा. इसके लिए मैं सभी देशवासियों से संविधान में निहित हमारे मूल कर्तव्यों का पालन करने का अनुरोध करूंगी. ये कर्तव्य आज़ादी के सौ वर्ष पूरी होने तक भारत को एक विकसित राष्ट्र बनाने की दिशा में प्रत्येक नागरिक के आवश्यक दायित्व है.
बावीस जानेवारीला अयोध्येत झालेली प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. आपल्या या श्रीमंत सांस्कृतिक वारशाकडे भावी इतिहासकार भारताच्या वाटचालीतला महत्त्वाचा टप्पा म्हणून पाहतील, असं त्या म्हणाल्या. हे मंदिर म्हणजे केवळ भक्ती आणि श्रद्धा यांचं प्रतीक नसून न्याय प्रक्रियेवर लोकांच्या असलेल्या विश्वासाचं ते द्योतक आहे, असं त्यांनी सांगितलं.
श्री राम के जन्मस्थान पर निर्मित भव्य मंदिर में स्थापित मूर्ति की प्राण प्रतिष्ठा का ऐतिहासिक समारोह देखा. भविष्य में जब इस घटना को व्यापक परिप्रेक्ष्य में देखा जाएगा, तब इतिहासकार भारत द्वारा अपने सभ्यतागत विरासत की निरंतर खोज में युगांतकारी आयोजन के रूप में इसका विवेचन करेंगे.
आपल्या भाषणात राष्ट्रपतींनी विविध मुद्द्यांचा परामर्श घेतला. भारताच्या अध्यक्षतेखाली यशस्वीपणे पार पडलेली जी ट्वेंटी शिखर परिषद हे देशाचं खूप मोठं यश असून त्यामुळे जगभरात खूप सकारात्मक संदेश गेला आहे. भारतीय संसदेनं पारित केलेलं ऐतिहासिक महिला आरक्षण विधेयक हे स्त्री सक्षमीकरणाचं मोठं साधन ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
अवकाश मोहिमांमध्ये भारतानं अलीकडेच मिळवलेलं मोठं यश लक्षणीय असून भविष्यातही अनेक अवकाश मोहिमा भारत निश्चितपणे यशस्वी करेल. भारताची अर्थव्यवस्था अतिशय सक्षम असून सकल देशांतर्गत उत्पन्नाचा दर सर्वोच्च राहिल्याचं राष्ट्रपतींनी नमूद केलं. नागरिकांना दर्जेदार जीवनशैली प्राप्त व्हावी यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या आणि यशस्वी केलेल्या अनेक योजनांचा त्यांनी उल्लेख केला. क्रीडा क्षेत्रात खेळाडूंनी केलेली उल्लेखनीय कामगिरी भारताचा मान वाढवणारी आहे. जगात सुरू असलेल्या हिंसाचारग्रस्त देशांना तर्कशुद्ध आणि न्यायसंगत पद्धतीनं मार्ग काढण्याचं आवाहन त्यांनी केलं. शेवटी लष्कराचं, सशस्त्र पोलीस दलाचं आणि निमलष्करी दलांचंही राष्ट्रपतींनी कृतज्ञतेनं स्मरण केलं. त्यांच्या पराक्रमाविना आपण सुरक्षित राहू शकत नाही, असं त्या म्हणाल्या.